झालं ना माझ्यावर डाऊट घेती, म्हणती कुठं जाती काय करती.
आज लयच भारी दिसू राहिलीस आणि शेतकरी समाधानी बी राहतो.
एवढंच. आणि शेतकरी म्हणजे तिथं काय आहे? स्वतःच्या शेतातलं काय मग.
राजा माणूस आहे. भरपूर टाइम झाला, येते पण येते पण नाही आली अजून. हिचं ना दरवेळेस असंच असतं, उगं डोकं खाते बिना कामाचं. आली आली.
काय करतोय?
काय करतोय दिसत नाही, उभं राहिले.
उभा राहिला. अरे मग मला एवढं सगळं काम वगैरे आवरून यावं लागतं माहिती आहे ना तुला. आणि माझी दीदी तर माहिती आहे ना तुला कशी आहे.
तू दरवेळेस नको संग जाऊ कारण तुझी दीदी, अरे तुझ्या दीदीला भेटायला यायचं, तुला यायचंय मला, तुला यायचंय ना.
अरे कारण काय, मीच येणार आहे भेटायला, पण कसं आहे ना माझी दीदी तुला माहिती आहे ना किती आगाव आहे, माझ्यावर नजरच ठेवून असते ती, मी कुठं जाते कुठं नाही, मग तिला सगळं खबर.
म्हणायचं मैत्रिणी का चालले,
मैत्रीण बस बाबा मी दमून आले. मैत्रिणीकडे चालले, तिच्याकडे ना सगळ्या माझ्या मैत्रिणींच्या घरच्यांचे नंबर आहेत, ती लगेच फोन लावून म्हणती विचारते.
तुझा असा बॉस असल्यासारखंच आहे तुझी बहीण.
तसंच आहे मग.
एक तास झालं इथं राहिलो मी उभा राहून.
मग आता काय करायचं, भांडायचं का याच्यावरूनच?
तुलाच दरवेळेस भांडायचं असतं, माझा काही प्रॉब्लेम नाही, तुझाच असतो.
भांडायचं नसतं मला, मग काय प्रेम काय फक्त दाखवायचं नसतं, भांडणं पण हे एक प्रकारचं प्रेमच असतं.
असं आहे का?
हा मग
लयच प्रेम होतं चाललंय तुझं आता.
जाऊ दे.
आज लयच भारी दिसू राहिलीस.
हा का, गुलाबाचं फुल नाही आणलं का तू?
हम्म. अरे लक्षातच नाही राहिलं माझ्या.
हम्म, कसं राहील लक्षात?
मला काय वाटलं तुझं लगेच जाशील रिटर्न, म्हणून लवकर आलो गडबडीने.
हम्म नाही, मी सगळं काम उरकून आले इथं गप्पा मारायसाठी.
हा का?
हा मग
बरं लग्नाचं काय केलंस?
लग्नाचं आता काय सांगू यार.
आज सांगते म्हणली होतीस ना?
हे बघ मला ना माझ्या दीदी पुढं तर मी बोलूच नाही शकत लग्नाविषयी, कारण तुला माहिती आहे तू करतो शेती आणि तिला लागतो नोकरीवाला मुलगा माझ्यासाठी, तर मला नाही वाटत ती तुला हा म्हणून म्हणून.
हम्म. हम्म. मग तू तुझ्या दीदीलाच विचारून प्रेम करायचंस ना.
आता प्रेम काय सांगून होत असतं का?
नसतं होत. मग मी बी एक मुलगाच आहे ना, शेतकरी जरी असलो तरी.
हम्म, ते तर आहेच.
मग तू समजून सांगायचं कुठंतरी बाई.
मी नाही समजू शकत तिला.
तुला राजाची राणी नाही व्हायचं?
होयच ना,
मग
पण कसं आहे ती लय डेंजर आहे, मला लय मारून माहितीये का ती.
तू बी मारायचं तिला, मी आहे ना तुझ्यासोबत.
मोठी बहीण आहे माझी ती, मी तिला मारू कशी शकत आहे?
तेवढं खरंय.
हा मग तुला तर माहितीच आहे की माझ्या आईचं पण घरात काही चलत नाही, जे काही आहे ती माझी दीदीच आहे घरात मेन. पण तुला आहे ना कसं पण करून माझ्या दीदीलाच कन्व्हिन्स करावं लागणार आहे.
बरं ऐक, आमच्या एक गावचे सरपंच आहेत, त्यांना मी बोलतो आणि त्यांना घेऊन येतो.
हम्म चालन तसं, कारण सरपंचच ऐकू शकत ती, बाकी कोणाचं तर मला नाही वाटत ती ऐकन म्हणून. पण त्यांचं नक्कीच ऐकन एखाद्या वेळेस.
मग मी त्यांना बोलतो.
हम्म.
चल मग.
बरं चल, ती माझी वाट बघत असन, ती परत म्हणन एवढ्या वेळची कुठं गेली म्हणून.
हम्म. आणि आठवण काढीत जा जर.
बरं बरं, जेवून घे जाऊन.
लईच काळजी आता.
हा चल.
चल मग बाय.
ती बाहेरच बसलेली आहे, मला पटकन घरात जावं.
अय, बाई साहेब या बसा. तो नवरा कुठं गेलत्या मॅडम?
अं, ते प्रियाच्या इथं गेली ते.
प्रियाच्या इथं?
हां, माझी मैत्रीण वर्गातली.
कोण प्रिया? कुठं राहते?
अं, इथून खाली गेलं का तिचं घर आहे ना.
नंबर दे तिचा.
न- न- नंबर मला कसं काय पाठ असणार, माझ्याकडं फोन थोडी आहे.
बरं, कुठं राहते ती? काय ना म्हणली?
प्रिया.
प्रिया. तिच्या आईचं नाव काय?
तिच्या आईचं नाव वनिता.
मी कसं काय नाही ओळखत बरं? वनिताची प्रिया. खरं सांग, कुठे गेलती?
प्रियाच्या इथेच गेलते.
खरं सांगा.
हा, खरं सांगते.
प्रियाच्या इथं कशाला अभ्यासाला गेलती? बॅग बिग पुस्तक कुठे आहे?
अभ्यासाला नाही, ते काम आवरलं होतं ना मी, तर म्हणलं असंच नाही का थोडं जाऊन यावं मैत्रिणीकडं.
हा ना, तुम्हाला आधी प्रिया दाखवायची हा उद्या, मग नाही तर मग तू बघ.
हां.
हो घरात उठ. नाटकं करती इकडं तिकडं हिंडत राहते नुसती. प्रिया म्हणे, मला कसं नाही माहिती बरं? शोध लावा लागेल.
बाई मला आहे ना निकिताचं नंदिनीचं इतकं टेन्शन आहे. पुरी जवान झाल्या, डोक्या एवढ्या वाढल्या. हा काय करावं आता?
मम्मी
काय ग निकिता?
अगं ऐक ना, मी माझ्या मैत्रिणीच्या इथे जरी गेले ना तरी तिथे मला फडाफडा बोलत, तू तिला समजून सांग ना.
हां हां. आता हे बघ निकिता, तू लहान आहे, ती मोठी बहीण आहे. तुमच्या तिकडं बहिणी बहिणी तुम्ही तिकडं गोंधळ घाला, मला काही सांगू नका. एक तर मला तुमच्या दोघींचं टेन्शन आहे, तुमचं कसं होईल नवऱ्याच्या घरी गेल्यावर.
पण तू तिला समजून सांग ना, तू आई आहे ना आमची.
मी आई आहे, सगळं कळतं मला.
ती काही जरी झालं ना माझ्यावर डाऊट घेती, म्हणती कुठं जाती काय करती. ती काय माझी आई झाली का?
मग जाऊन दे, दे- बोलत असतं मोठी बहीण.
बरं जाऊ दे, तू तिच्याकडूनच बोलशील.
अगं ये निकिता थांब ना. बाई या बहिणी बहिणींचं कधी टिपण नाही. एका घरात जर दोघी जावा जावा दिल्या तर कसं व्हायचं बाई या पोरींचं? मला तर लय टेन्शन.
ओ अशोकराव, या या या. काय तुमची भेटच नाही होत बुवा.
हो नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
आता भेटलं का? आता इकडे गेलतो खाली आपले ते.
मेंढर कुठं चालते? खाली आहेत का?
हा, तिकडे चालता आलतो इकडे पाणी बघाय.
बर. हां, आपल्या वावरात आहे ना कांदे निघल्यावर.
हा आणू ना, आणू आणू.
हां, बरं चाललंय.
बरं चाललं एकदम पद्धतशीर.
काय तुम्ही लई चांगले माणसं आहेत बा. त्रास नाही, काय नाही काय नाही हेच.
तुमचं काय चाललंय? काय नाही ना?
काय होतं ग्रामपंचायतचा कारभार आहे, ते खूप लोड असतो माझ्या माग कामाचा.
ते पाहा आता आता सकाळ संध्याकाळ ते असतं.
का रे अमोल?
तुमच्याकडे चालतो मी, तुम्हाला कुठं कुठं नाही पाहिलं, गावात पाहिलं, सगळीकडे पाहिलं.
बर, काय काम काढलं?
तुमच्याकडे महत्वाचं काम.
काय रे?
तू तर मला दिवशी भेटला होता.
हा भेटलो.
हा.
इथं काही प्रॉब्लेम तर नाही सर?
नाही नाही नाही, ते बाहेर गावचे आहेत, मेंढरं चारायला आलेले आहेत.
हा, तुम्हाला भेटला होता.
ते तू नाही ओळखत. ओळखतो तू त्यांना?
कुठं ना व्हायचा, मी नाही ओळख त्यांना, पण ते पाहिलं होतं मला त्यांनी.
पण असं काय गुपित बोल मला सांगायचं ते हे नाही हे काय आणि ते काय.
नाही आणि विचारलेलं बरं.
बर बोल ना.
ती निकिता नाही का,
हा ते तिची बहीण आणि ते हां बर काय त्याचं
तिचे वडील वारलेले. हा कसं सांगावं हेच कळाना. आता शेवटी मोठे आहेत तुम्ही, पण जाऊन दे आता, हिंमत तर करतो सांगायची.
लफडं आहे काय?
हा कसं मनातलं ओळखेल तुम्ही.
हा मग आम्हाला रोज अं, असे कित्येक केसेस येतात ना, याचं मिटवा त्याचं मिटवा.
त्या पुरीचं आहे बरं का माझ्यावर प्रेम, पण तिच्या बहिणीचं मोठ्या म्हणणं आहे की शेतकरी नवरा नको, हा नोकरदार पाहिजे.
हं. हं. हा
बरं मला सांगा आता, माझा एवढाच प्रॉब्लेम आहे, काहीच नाही.
एवढाच प्रॉब्लेम आहे. बर किरकोळ आहे मग.
तेवढा काही करा, सॉल्व करा.
अरे तुला एक माहिती आहे का, शेती तुला किती आहे शेती?
मला पाच एकर आहे ना, आणि एकटाच आहे पुन्हा.
पाच एकर आहे आणि एकटाची, आणि बहीण नाही मला वाटतं तुला बहीण नाही.
हा बहीण नाही, भाऊ नाही, कोण नाही.
आणि पाच एकर शेती. अं, मला एक सांग तू, अं, आज अं, तुझ्या तिथं पंच पन्नास पंचावन्न लाख रुपये एकरचा रेट चालू आहे
हो सध्या ऊस तोडणी चालू आहे.
असं ना?
हा
मग असं जर पन्नास लाख रुपयाचे एकर जर हां पाच एकराचे झाले पाच अडीच कोटी रुपये.
हो
विकायची नाही तुला, पण तिचं व्हॅल्युएशन.
हा
आणि नोकरी करून माणूस एवढं पैसे नोकरी जर करणार असेल ना तर त्याला निम्म्यापेक्षा जास्त पैसा खर्चातच जातो, बरोबर आहे.
हो.
परत पुढं मुलांचे शिक्षण, लग्न कार्य, गाडी घोडी सगळं काही काही मागं नाही राहत, बरोबर आहे. त्यांना मी समजून सांगतो एवढंच.
आणि शेतकरी समाधानी बी राहतो, राजा माणूस आहे.
आणि शेतकरी म्हणजे तिथं काय आहे, स्वतःच्या शेतातलं काय मग आ- आलं का लक्षात? आता माझी मुलगी नाही का शेतकऱ्याला दिली.
हा का, मला नव्हतं माहिती, आम्ही त्यावेळेस बाहेर गेलो होतो ना.
हा मुला मुलांनी पण शेतकऱ्याचीच मुलगी केली. मग असं काय करतो, एवढाच प्रॉब्लेम आहे होय.
नाही वि विचार तुमचे चांगले आहेत, मला पटले, कारण शेतकऱ्याला शेतकरी देणे म्हणजे चांगले.
हा नाही नाही नाही, लोकांचा गैरसमज आहे, नोकरीवाला नोकरीवाला आणि पोरीला काम नको. अरे उलट काम केले नाही हातपाय धष्टपुष्ट राहतेत. हा दोन्ही
आणि जर जर शेतकऱ्याच्या पोराचे लग्न नाही झाले तर शेती करायची कुणी, हा बी मोठा प्रश्न आहे ना मग.
नाही ते आहे नाही. हे बघ, शेतकऱ्याला जरी मुली दिल्या तरी हल्ली कुठं लेबर लावूनच कामं करून घेतात ना.
हा
आलं का लक्षात? तुलाच मी एक काम कर, जरी आले ना थोडंफार काम करून द्यायचं, काय फरक नाही पडत. उलट हातपाय चालले ना तर चांगलं राहतं, आहे की नाही?
फरक राहतो. मग
आता हे बघ, मेंढरा मागे पळायचेच, पण तब्येत पाहिली काय स्ट्रॉंग आहे ना, दवाखाना ना काही, दवाखान्यात जातच नसाल मला वाटतं, काही गरज नाही.
काही गरजच पडत नाही. गरज खायचं प्यायचं निवांत काम करा.
शिवाय मेंढ्या दूध एक नंबर असं ना, पाहिलं का आपल्यापेक्षा
एक नाही दोन नाही बा.
राजा माणूस एकदम.
तब्येत. हा बघ, मेंढरा मेंढरा बघा येणार.
तेवढं बघा ना, तेवढं बघा ना, खरंच बघा.
हा बघू का नक्की?
तुम्ही बोललात की आतून मनातून अशा आनंदाच्या उकळ्या फुटत्यात.
नाही चांगलं आहे ना, दोनाचे चार हात होते ते चांगलंच आहे की नाही अशोकराव?
नाही नाही, पण तुमच्या लक्षात आलं का तुम्ही काही गोष्टी विचार केला का पूर्णपणे? ते साहेबांना सांगितलं तर मी पण साहेब माझं ऐकतील, पण तुम्ही त्याचा पूर्ण विचार करा.
हम्म.
नाही विचार केला मी, रात्रभर विचार केला मी.
हा, मग तुम्ही विचार केला असेल तर आपण तिथपर्यंत जाऊ. साहेबासोबत मी पण जाऊ शकतो आणि ते आमचे लय जवळ संबंध आहे.
हा जाऊ आपण, हा जाऊ आम्ही दोघंही जाऊ, मग तर लय भारी काम एकाला दोघं.
हा, आमचे लय जवळ संबंध आहे आमची.
पण एक काम कर, आम्ही एक करून देऊ खरं,
काम करा
हा
पण पुरीला आहे ना त्रास नाही झाला पाहिजे.
तुम्ही, परत अडचण नका आणू आम्हाला.
अजिबात नाही, नाही नाही अजिबात नाही.
हा मध्यस्थी करतो
हा,
फुलासारखी जपन तिला मी, नक्की जीव लावणार.
नक्की, नाही थोबाडफोडी बरं का.
हा हा
कारण की जर साहेब जर म्हणले तर त्यांच्या घरचे पूर्णपणे विश्वास ठेवणार शंभर टक्के.
हा जर काही वाकडं तिकडे दिसतं तर हा करून देईल तुझं,
आणि साहेबाच्या हाताने आतापर्यंत असे कितीतरी सोयरीक झाल्यात, कोणाचं काही सगळं दिलं ते केलंय.
पण मला हा
म्हणजे तुम्ही फक्त बघा, तुम्हाला परत तुम्ही तुमची अडचण घेऊ नका. आणि मग काय असेल ते साहेब बोलतील तिथं.
नाही नाही काहीच प्रॉब्लेम आमच्याकडून काहीच होणार नाही,
हा, तुम्ही प्रॉब्लेम घेऊ नका,
आयुष्यात तक्रार नाही आली पाहिजे.
कधीच नाही.
तक्रार नका करू.
गुण
तुम्ही तुम्ही म्हणला बी पाहिजात मी एवढे सोयरीक केल्या, पण ह्या सोयरीक सारखं नातं अजून लागलंच नाही. म्हणजे तक्रार नाही कुठली, काहीच नाही.
बघ बरं का, नाही तर नव्याचे नऊ दिवस गेले का परत हे नको व्हायला, आहे की
हा नाही नाही.
हा, मग ते नको व्हायला.
नाही? हा हे लक्षात घे
आणि आमचं आयुष्यभर चांगलं प्रेम राहणार. मला मला विश्वास आहे त्या पोरीवरती.
नक्की. मला दर महिन्याला येऊन भेटायचं, कसं काय चाललंय दोघा जोडीनी, नवरा बायकोनी नवरा बायकोनी.
दर आणि जोडी नेऊन भेटत जातो ना. हा
हा जाय मग, जातो आम्ही. हा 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 होय
चालतंय, येतो मग.
हम्म?
जाऊ द्या. प्रेम जर असलं ना काय होतं माहिती आहे का, पोरं हे आता हाय साधण्यानं, ती पण तिची बहीण आहे साधण्याने, मला माहिती आहे.
हम्म. हा. हम्म.
आणि पळून जाऊन जर लग्न जर केलंच बरं का, तर कोर्टात जाऊन क- करतील ते लग्न.
हम्म. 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 हम्म.
पण अं, काय होतं ते असं अं, कोणीतरी मध्यस्थी करून हे असं केलेलं चांगलं ना, बरोबर आहे की नाही?
हा, ते जरा बरं नाही वाटायचं हे.
पळून जाऊन कोर्टा को- कोर्टात लग्न करतील, कोर्ट मॅरेज, पळून जातील आणि मग ते लोकांना पण बरं नाही, गेली गेली पोरगी पळून, बरोबर आहे की नाही?
हम्म.
लोकांना नाव ठेवलं, त्यापेक्षा आपणच हे करून दिलं काय वाईट आहे?
हम्म. मग आता तुम्ही काय करा, आज संध्याकाळी गावात गेले का त्यांच्या घरी जाऊन या.
नाही कशाला आपण लगेच अशोकराव लगेच जाऊ, मला कुठे तर परत वेळ आहे.
हा, मग त्यांच्या संग बोलून घेऊ मग.
हा, चल.
चला भाऊ, मग तुम्ही ना तर तुमचं म्हणणं येतं, चला.
नाही नाही करू. हा
हा, चांगलं असलं तर.
नंदिनी ये.
हा हा सरपंच बोला ना.
हा आई पण आहे का?
हा,
या बसा.
नमस्कार सरपंच साहेब.
नमस्कार नमस्कार. काय बरं चाललंय?
कसं काय येणं?
हो मस्त.
बर, तुझं का निकिता कॉलेज चांगलं चालू आहे?
हां, कसं काय?
हा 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 हा.
नक्की? बर,
कसं काय येणं केलं सरपंच?
येणं खूप महत्त्वाचे कामाला आलो मी.
हा हा का?
माझ्यावर विश्वास आहे का?
आहे आहे, लय विश्वास आहे.
भरपूर बघा आता तुमच्यावर विश्वास म्हणजे अं, गावात एक नंबर माणूस आहे.
हं? म-
विश्वास म्हणजे डोळे झाकून आहे.
बर, आता तुम्हाला ऐकून थोडंसं वेगळं वाटेल बरं का, हं?
हां
पण मला शेवटी पर्याय नाही त्याशिवाय. मला काय म्हणायचं नंदिनी, समजा एखादा मुलगा, हां,
हां काय? थांबा, काय म्हटले?
एखादा सज्ञान मुलगा, हां, सज्ञान झालेला आणि एखादी सज्ञान मुलगी,
हां हां.
मुलगी.
हां, समजा त्यांचं जर प्रेम असेल, हां, आणि त्यांनी समजा सज्ञान आहेत, ते वयामध्ये आहेत, आणि अशा कित्येक घटना घडतात की त्यांनी म्हणजे कोर्ट मॅरेज केलं, पळून जातात, हां, आणि मग दुसऱ्यांना माहिती होतं, तर शेवटी त्यांना म्हणजे पदरात घ्यावंच लागतं, कारण काही आई आईवडील काहीच करू शकत नाही.
हं, हं.
आलं का लक्षात?
बरोबर, घ्यावंच लागतं.
हां, तर तुला याविषयी काय म्हणायचं?
हं.
असं नाही करायला पाहिजे, घरच्यांना सांगायला पाहिजे ना.
मला असं वाटतं असं करायच्या ऐवजी ना घरी सांगितलं पाहिजे, मग घरच्यांनी त्यांचं लग्न लावून द्यायला पाहिजे.
अरे वा, खूप भारी बोलली तू.
हां.
मग आता असं झालंय की सांगू,
हं. हां, सांगा ना.
तुमची निकिता आणि तो
वाटलंच मला, ही ना कुठंतरी नक्की काहीतरी कोरायली, वाटलंच होतं.
ऐक तर तर निकिता आणि माझ्या शरीराला जो आमला आहे ना, तो दोघांचा प्रेम आहे.
हं,
आणि विषय असा आहे की तो माझ्याकडे आला होता, तर त्याला पाच एकर शेती आहे, ऊस आहे, घरी ट्रॅक्टर आहे, खूप चांगला मुलगा आहे, सुंदर आहे, सोज्वळ आहे आणि मी या मताचा आहे, त्यांचं लग्न करून द्यावं.
हं, हं.
तुला म्हणूनच ते लोकांचं उदाहरण दिलं, जगातलं उदाहरण दिलं, तूच त्याचं उत्तर दिलं की पळून जाऊन जर लग्न केलं आणि कोर्ट मॅरेज केलं तर आपण काहीच करू शकत नाही. तू माझ्याकडे जरी आली तरी मीही काही करू शकत नाही, कोणीच काही करू शकत नाही.
बरोबर.
तर त्यामुळं आलं का लक्षात तुझ्या? तुझा चेहरा पडलाय, पडू दे, पण मी जर असलो तर तुला मी आधीच विचारलंय, माझ्यावर भरोसा आहे का तुझा?
नाही, आता तुम्ही म्हणताय म्हणलं मला टेन्शनच नाही. विषय फक्त एवढाच होता की अं, नाही सांगा.
तुला सांगायला पाहिजे होतं. मुली घाबरतात पण सांगणं गरजेचं आहे.
हां. आई, चहा ठेव बरं आतमध्ये. कसं असतं?
चहा ठेवायला सांगितलं म्हणजे जमतंय, आलं का लक्षात?
जमतंय जमतंय. हम्म.
तर निकिता, आता मला तुला एक विचारायचं आहे.
हं.
तुला मुलगा पसंत आहे म्हणूनच तू प्रेम केलं, बरोबर आहे?
हो. हो.
लग्न करण्याचा विचार आहे त्याच्याबरोबर आहे?
हो. हं.
चांगला आहे ना मुलगा?
चांगलं आहे.
बर, मग खुश खुश? अरे वा, पाहिलं का, पाहिलं का?
खुश झाली.
पाहिलं पाहिलं.
बरं, तिच्या सुखात तुमचं सुख आहे ना?
आहे ना, मला तिचीच काळजी होती, कुठं वाईट वळणाला नको लागायला, कोणाच्या नादाला नको लागायला.
नाही नाही, तरी तुम्हाला मी म्हटलं होतं त्या दिवशी मी यांना बघितलं होतं ना, तेव्हा तो माझ्या लक्षात आलं, बकरं चालले तेव्हाच म्हणलं अरे आपले निकिता आहे म्हणलं ही.
हां हां, तुम्ही मला सांगितलं होतं एकदा, आलं का? हां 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 हां, सांगितलं सांगितलं होतं तुम्ही मला.
मग तुम्हाला नाही म्हणलं का ते मुलाला ओळखीतो आपण ते अमोलला.
हां, सांगितलं होतं, पण कसं आहे, लगेच आपण कुठं बोबाटा करता, तोही माझ्या शेजारी पोऱ्या चांगला आहे.
हा. हं. नाही नाही, ते आपलं कर्तव्य नाही ते.
तुकार पोरग जर असतं ना तर मी म्हणलो असतं अजिबात जमणार नाही.
हम्म. अजिबात नाही.
नाही नाही, तुकार तर अजिबात नको.
नाही. हा.
मी काही वाय वाईट केलं असतं का कधी?
बरोबर.
हा,
सर, पण तुम्ही एवढं म्हणताय म्हणल्यावर मला आता टेन्शनच नाही राहिलं.
नाही त्या.
आता एक काम करायचं, पण याच्या पुढचं आपण काय करायचं
हा.
हं,
की फक्त तुझे दहा पाच माणसं बरं का, त्याच्याकडचे दहा पाच माणसं आणि कमी खर्चामध्ये लग्न करू, जेणेकरून त्याच्याकडचाही पैसा वाया जाणार नाही, तुमच्याकडचाही जाणार नाही.
हं, हं, हं.
आणि तो पैसा तुला काय द्यायचं घ्यायचं, मुलीला काय करायचं ते कर, आणि तो पैसा जो आहे की त्यांच्या आयुष्याला कामाला येईल.
बरोबर.
काय मत आहे तुझं?
हम्म, बर
बरोबर, एकदम बरोबर.
बरोबर आहे ना?
बरोबर.
जसे की कोरोनाच्या काळामध्ये लग्न लागत होते कमी माणसामध्ये, आणि तसंच जर चालवलं सगळ्यांनी तर काय फरक पडतोय बरं?
हम्म. हम्म.
काय अडचण तेव्हा?
काय सोंगा ढोंगाचा आणि याचा आणि त्याचा आणि काय उपयोग आहे?
तुम्ही किती जरी काही केलं ना त्याचा काही उपयोग होणार नाही.
हम्म. आणि लोक जेवून जाते तर इथं हे मीठच कमी होतं, हे आळणीच झालं,
ते तुम्हाला ते
हा.
खारट वरून नाव ठेवायला मोकळे.
काढणारच आहे तुम्ही
खाऊन पिऊन नावं ठेवतात.
नाव ठेवणारच आहे ना.
हो.
बरोबर आहे की नाही? बरं, कोणाच्या लग्नात काय होतं तुमच्या तरी लक्षात आ- आठवतंय का?
नाही नाही, विसरून जातात.
विसरून जातात लोक. आलं का लक्षात?
ते तुम्ही आपल्या हिशोबाने बघा,
हम्म.
हम्म.
आपली परिस्थितीनुसार लग्न करून घ्या.
नाही नाही नाही, लग्न म्हणजे आपणच जायचंय, मोजक्या माणसात लग्न लावून देऊ.
हा, माझ्या माणसात
हा,
चालेल ना.
दहा पाच.
एक काम कर, अं, मी चहा नाही घेत, मला ॲसिडिटीचा त्रास आहे, येतं येतच नाही, हे मेंढ्या दूध पितात.
घेतला.
नाही आता अर्ध जेवण बिवण झालंय अर्ध.
आलं का? माझे मित्र आहेत, हे बाहेर गावचे आहेत, पण
हा का?
हम्म.
आले का माझ्याकडं, आमच्या खूप दोस्ती आहे. तुमचं गा- तुमचं गाव कोणतं म्हटले?
हम्म, जेवण वेळेत
हा, वेळच आपलं ते
अच्छा.
मनमाड आलेला.
मानवाड आहे, वेळच घाटाखाली.
हम्म.
हा हा हा.
हम्म.
हा, लय दोस्त आहेत अशोकराव माझे, आले का मला भेटल्याशिवाय जात नाहीत.
नाही नाही. हम्म.
हम्म.
हम्म. तर आलं का लक्षात?
हो हो.
तर त्यांना पण लग्नाला मी मुहूर्त काढतो, हा, आणि आपण मंदिरात जाऊन लग्न लावून टाकू.
हम्म हम्म.
नाही, माझं एकच म्हणणं होतं, फक्त पोरग दाखव एकदा मला.
पोरगा दाखवू का?
हम्म.
तर चालतंय ना मग. आता एक काम करतो, उद्या मुलाला घेऊन येतो, मुहूर्त काढतो आणि लगेच उरकून टाकू.
हम्म.
येऊ का नंदिनी मग?
हा हा हा.
चला अशोकराव, चला.
चला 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 आता. हा.
बसा मग तुम्ही तिकडे.
बाई, मला कळत होतं तू काय करायली. पण.